Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण ह्या व्हिडिओमध्ये आज मकर संक्रांतीला काही उपाय केले तर लक्ष्मी कृपा मिळेल, ते कोणते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
पंचांगानुसार ह्या वर्षी मकर संक्रांती 15 जानेवारी 2024 सोमवार ह्या दिवशी आहे. या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये येतो म्हणून सूर्य उपासना केली जाते. तसेच ह्या दिवसाची सूर्य उत्तरायण होते, त्यामुळे देवी देवतांचे दिवस सुरू होतात. अशा वेळी आपण काही उपाय केले तर लक्ष्मी माता प्रसन्न होते, धनवृद्धी होऊन सुख समृद्धी मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी करा हे काही उपाय. गाईला चारा घाला. आपल्याला माहिती आहेच, गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. त्यामुळे ह्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घाला, त्यामुळे सुख समृद्धी टिकून राहते. स्नान. मकर संक्रांती ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने पुण्य मिळते. पण आपल्याला नदीवरती जाणे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल व काळे तीळ टाकून स्नान करावे, त्यामुळे पुण्य मिळते. तिळाचे हवन. मकर संक्रांती ह्या दिवशी गाईच्या तुपामध्ये पांढरे तीळ घालून देवी लक्ष्मीला हवन करा, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन नेहमी कृपा ठेवेल. दान. मकर संक्रांती ह्या दिवशी दान धर्म करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ व सौभाग्य साहित्य दान करावे, त्यामुळे कृपा मिळते. पतंग उडवण्याचे महत्त्व. मकर संक्रांती ह्या दिवशी पतंग उडवण्याचे विशेष महत्त्व आहे. रामायणामध्ये असे म्हटले आहे की पतंग उडवण्याची परंपरा श्रीराम यांनी सुरू केली. असे म्हणतात की ह्या दिवशी श्रीराम यांनी पतंग उडवला होता तेव्हा तो पतंग इंद्रलोकामध्ये पोचला होता, म्हणून ह्या दिवशी पतंग उडवतात. तीळ व गुळाचे सेवन. मकर संक्रांती ह्या दिवशी तीळ व गूळ सेवन केल्याने दारिद्र्यता नष्ट होते. तसेच या दिवशी थंडी असते, त्यामुळे तिळगुळ सेवन केल्याने आपल्याला ऊर्जा मिळते. पितरांना तर्पण. मकर संक्रांती ह्या दिवशी पितरांना तर्पण अर्पण करा, त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते व वंश वाढतो. खिचडीचा नैवेद्य. मकर संक्रांती ह्या दिवशी तांदूळ, डाळ, भाज्या, गूळ व तूप घालून बनवलेले खिचडीचे विशेष महत्त्व आहे. खिचडी सेवन केल्याने नवग्रह प्रसन्न होतात.
झाडू खरेदी. मकर संक्रांती ह्या दिवशी झाडू खरेदी केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. धान्याची पूजा. जानेवारी महिन्यामध्ये नवीन पिकं येतात. या दिवशी शेतकरी उपकरणाची पूजा करतात, धान्याची पूजा करतात, त्यामुळे अन्नाची कमतरता भासत नाही. नवीन कार्य. मकर संक्रांतीच्या दिवसापासून नवीन कार्य करण्यास सुरुवात करतात. या दिवशी नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय धंदा, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी मिळते. मंत्रजाप. मकर संक्रांती ह्या दिवशी सूर्यदेवांचा मंत्र म्हणतात, त्यामुळे लाभ होतो. ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा. लक्ष्मीपूजन. मकर संक्रांती ह्या दिवशी 14 कवड्यांना गंगाजलामध्ये स्नान घालून पूजा करतात. तसेच 108 वेळा ओम संक्रांत्याय नमः हा मंत्र जाप करावा. शनिदेव व सूर्यपूजन करावे. सूर्यपूजन केल्याने करिअरमध्ये लाभ होतो व शनिपूजन केल्याने संकट दूर होतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत.